शिवाजी महाराज औरंगजेबाच्या वाढदिवसाला गेल्यानंतर जो काही प्रकार घडला. नमस्कार, आपण पाहत आहात छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून सुटल्यानंतर त्यांना वाटेत आलेले वेगवेगळे प्रसंग याविषयी माहिती. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यास गेले होते. आग्र्यात औरंगजेबाचा वाढदिवस असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज येथे गेल्यानंतर त्यांना एकदम पाठीमागच्या रांगेत छत्रपती शिवाजी महाराजांना जागा दिली. छत्रपती शिवाजी महाराजांना आल्यानंतर ते औरंगजेबाच्या भर दरबारातून बाहेर निघाले. त्यावेळेस औरंगजेबाला खूप राग आल्याने त्यांना नजरकैदेत संभाजी महाराजांसह छत्रपती शिवाजी महाराज यांना दोघांनाही औरंगजेबाच्या नजरकैदेत ठेवण्यात आले. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांवर नजर ठेवण्यासाठी फौलादा खान हा याच्यावर औरंगजेबाने जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांची सोपवली. औरंगजेबाच्या आयुष्यात कधीही भर दरबारात अशी पाठ फिरवली नव्हती, याचा औरंगजेबाला खूप राग आला. त्याच्यामुळे औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना नजर कैदेत ठेवले होते. छत्रपती शिवाजी महाराज मिठाईच्या पेटाऱ्यामधून 17 ऑगस्ट 1666 रोजी तेथून निसटले आणि छत्रपती शिवाजी महाराज बैराग्याचा वेशातून मार्ग आक्रमत होते. चंदा, इंदोर या बरगड्याच्या मुलखातून राजे भागानगर मुलखात आले. सृष्टीचा बदलणारा परिचित रूप पाहून राजांना हुरूप येत होता. संध्याकाळ होत आली होती. एक चिमुकले गाव झाडीच्या कुशीत बसले होते. निराजी पंत म्हणाले, राजे, त्या गावात आश्रय घेऊ. चारही बैरागी त्या दिशेने चालू लागले. बैरागी गावाजवळ येतात गावकरी त्यांच्याकडे कुतूहलाने त्या बैराग्यांकडे पाहू लागले. निराजी पंत चौकशी करू लागले, पण त्या गावात काही धर्मशाळा नव्हती. एका गुळवाड्याने त्यांचे स्वागत केले. घराच्या कट्ट्यावर त्यांना जागा दिली. त्यांची राहण्याची सोय करून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हातपाय धुवून बसले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली घोंगडी पसरली आणि घोंगडीवर बसले. निराजी पंतांनी आपले आसन घातले. निराजी बसताच बाकीचे सर्व बसले. निराजी निराजीपंतांना. मग लोक म्हणू लागले, लोक एवढे भाविक आहेत? निराजीपंत म्हणाले, हो, दारी आलेल्या अतिथींचे स्वागत हा तर हिंदूंचा आचार्य धर्मच आहे. तेवढ्यात गुळवाड्यांची पत्नी आली. तिने भुईमुगाच्या पाटीभर शेंगा आणल्या आणि तिथे ठेवून साऱ्यांना नमस्कार करून ती आत गेली. गुळवाड्याने बाहेर आला. शेंगांकडे बोट दाखवत म्हणाला, घ्या महाराज, खा शेंगा. सर्वांनी विचारले, तुमचे नाव काय? गुळवाड्याने उत्तर दिले, रावजी पाटील म्हणतात मला. गुळवाडी म्हणाला, घराण्याची पाटीलकी होती, मोगलाईत गेली. नाव राहिलं पाटील, पण पोट भरायची पंचायत. ही पारी जास्त दिवस राहायचे नाही. निराजीपंत म्हणाले, पाटील, आमचा आनंद चांगले भविष्य जाणतो. त्यांचे बोल खोटे व्हायचे नाहीत. पाटील उठला. राजांचे पाय धरीत म्हणाला, गरिबांचे कल्याण होईल, तुमच्या तोंडात साखर पडो. जेवणाच्या वेळेस गुळवाड्याच्या पत्नीने सर्वांच्या हातावर भाकरी आणि भाजी ठेवली. गरम भाजी भाकरी छत्रपती शिवाजी महाराज खाऊ लागले आणि म्हणाले, आई, तुमचे कल्याण हो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवण केले. घोंगडी पसरले आणि ते झोपी गेले. पहाटे पाटलांचा निरोप घेऊन राजे मार्गस्थ झाले. थोड्या दिवसांनी राजे आपल्या भागात आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या आमराई, डोंगरदऱ्या, उंचच उंच दूरचे गड पाहून त्यांना निराजीपंत म्हणाले, राजे, आपण आपल्या मुलखात आलो आहोत. आता प्रकट व्हायला काहीच हरकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले निराजीपंतला, नाही निराजीपंत, गडावर गेल्याखेरीज हे मुळीच करायचे नाही. निराजीपंत काय बोलले नाहीत. भर उन्हाने राजे रस्त्यावरून जात होते. निराजीपंत आणि राजांना थांबण्याची खूण केली. घोड्यांच्या टापांचा आवाज कानावर येत होता. घोडे उधळत होते. रस्त्यावरून उधळत येणाऱ्या अश्वबदकाचे नजरेस पडले. भरधाव वेगाने घोडे येत होते. चारही बैरागी रस्त्याच्या कडेला झाले. घोडे जवळ आले. त्यांचे लगाम खेचले गेले. समोरचा सरदार खाली उतरला. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजर यांना पटकन ओळखले. प्रतापराव गुजर सरळ बैराग्याच्या जवळ आले आणि निराजीपंत अग्रभागी होते. निराजीपंतांनी वंदन केले. प्रतापराव गुजरांनी त्यांना विचारले, आपण कुठले बैरागी? निराजीपंतांनी उत्तर दिले, आम्ही काशीचे बैरागी. दक्षिणेकडे बरे उतरलात निराजी बेटा.
बोलून चालून आम्ही बैरागी. परमेश्वराच्या धर्तीवर फिरायची बंदी कसली? जिकडे पुढा तिकडे मुलूख. थोडा वेळ प्रतापराव क्षणभर बघत त्या बैराग्याला उभे राहिले. प्रतापराव गुजर यांनी बैराग्याला झाला विचारलं, मोठे संकट आहे, दूर होईल का? आपण सांगू शकाल? निराजीपंत म्हणाले, बेटा, तो योग मला नाही, पण माझा हा शिष्य आनंद आहे, याला आहे. तो सर्व भूत भविष्य जाणतो. तू त्याला विचार. राजे थक्क झाले. राजे सावरून उभे राहिले. प्रतापराव जवळ आले. प्रतापराव त्या बैराग्याला म्हणाले, कपडे, डोक्यावर फेटा रुद्राक्षाचा त्यांनी बैराग्याने माळा गळ्यात घातला होता. तेच आणखी रुबाबदार दिसू लागले होते. बैरागी डोळे मिटले. बाळा, काय संकट आहे? प्रतापराव गुजरांना शंका आली. त्यांनी विचारले, खरंच महाराज, तुम्ही भविष्य जाणता ना? बैरागी संतापला. उग्र रूप धारण केले म्हणाले. बैरागी संतापले, तुम्ही आमची परीक्षा घेतास? अरे, मी तुला पुरा जाणतो. तू कुडतोजी ना? ही राजाने लावलेली उपाधी. तुझ्या हाताखाली हजारो सैनिक जाणतात. तू सेनापती ना? आणि ऐक, तुझा राजा अद्यापही गडावर आलेला नाही. गडावर पोचला हे साफ खोटं आहे. तुझा राजा केव्हा भेटेल हे तुला विचारायचं होतं ना? धन्य महाराज, असे म्हणत प्रतापरावांनी बैराग्याचे दर्शन घेतले. महाराज, चूक झाली, क्षमा असावी. महाराज अद्यापही गडावर आलेले नाहीत, त्याच चिंतेत आम्ही आहोत, ते प्रतापराव गुजरांनी त्या बैराग्यांना म्हटले. बैराग्याने आनंदाने डोळे मिटले आणि प्रतापरावाला स्थिर करत तो म्हटला, चिंता करू नको बेटा, तुझा राजा सुखरूप आहे. पण प्रतापराव गुजरांनी त्याला उत्तर विचारले, पण राजे भेटतील केव्हा? थोड्याच दिवसांनी. तू महाराजांचे पायाचे दर्शन घेत असताना दिसत आहेस. त्या सप्ताहात येतील. तर प्रतापराव गुजरांना खूप आनंद झाला. असं झालं तर बरं होईल, माझे हात स्वर्गाला लागतील, असं म्हणत प्रतापराव गुजरांनी वरती हात केला आणि सोन्याच्या कड्याकडे पाहत म्हणाले, जर छत्रपती शिवाजी महाराज आले आणि तुमची जर भविष्यवाणी खरी ठरली तर छत्रपती शिवाजी महाराजांनी माझ्या हातात घातलेले सोन्याचे कडे हे तुम्हाला बक्षीस म्हणून मी देईल. आनंद आहे, पण महाराज, आपला मुक्काम कोठे? आनंद हात उंचावत म्हणाला, बेटा, तू चिंता करू नकोस. तुझा राजा जिथे असेल तिथे मी येईल तुझ्यापाशी. बैराग्याने प्रतापरावांना वंदन करून बैराग्याने निघाले आणि प्रतापरावांनी आपल्या घोड्यावरून स्वार झाले. दाबून ठेवलेले हिराजीपंताचे हसू उमटले.
आणि राजे म्हणाले, मासाहेब आम्हाला ओळखतील ना? निराजीपंत गहिवरले आणि म्हणाले, मासाहेबांची नजर फसायची नाही, ते नक्की ओळखतील तुम्हाला. राजांनी घेतलेला दीर्घ श्वास सोडला आणि ते बरोबर चालू लागले. निराजीपंत आणि त्यांचे सहकार्यही चालू लागले. राजाचे थोडा वेळ त्यांचे पावले राजगडावरती अडखळली. त्यांना राजगडाचे दर्शन झाले. सूर्य माथ्यावर आलेला होता. राजांची ती अवस्था झाली होती. निराजीपंत म्हणाले, केवळ दैव बलोत्तर म्हणून आपण वाचलो. चला पंत, आता एक क्षणही वाया घालू नका. पाय पाहीपर्यंत आता चैन पडायची नाही. राजे राजगडाच्या पायथ्याशी आले. चार बैरागी येताना पाहून पहारेकरी पुढे झाले. पहारेकऱ्यांनी विचारले, कुठे निघालास? निराजी पंतांनी उत्तर दिले, गडावरती. तुमचे कल्याण हो. आम्ही भिक्षेसाठी गडावर चाललो आहोत. महाराज, पेशव्यांच्या हुकमाबगैर आपल्याला गडावर जाता यायचे नाही. बैरागीने विचारले, भाईजान जाऊ दे. म्हणाले, नाही. आणि चारही बैरागी एकमेकांकडे पाहत राहिले. हवालदार म्हणाले, माझाही नाईलाज आहे. हवालदार म्हणाले, बाजूला हो, सेनापती येत आहेत. दोघे बैरागी बाजूला झाले. प्रतापराव, आनंदराव आणि दिलंगराव पायी गड चालत होते. मागे रक्षक चालत होते. प्रतापराव दरवाजापाशी आले. त्यांचे लक्ष त्या बैराग्यांकडे गेले. प्रतापराव धावले. ते पाया पडले. ते म्हणाले, महाराज. प्रतापरावांनी विचारले, महाराज आपण इथे का उभे? आम्ही भिक्षेसाठी आलो आहोत, पण आम्हाला वरती जाऊन देत नाहीत. आम्हाला कळले की छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजामाता भरपूर भिक्षा देते, म्हणून आम्ही येथे आलो आहोत. त्या भरपूर धर्म करतात असे आम्ही ऐकले होते. हां, राव गुजर म्हणाले, हां तुम्ही जाऊ शकता, मी तुम्हाला ओळखतो. प्रतापराव म्हणाले, मी तुम्हाला ओळखतो, आपण जाऊ शकता. आणि प्रतापरावांनी चौकीदाराला सांगितले, ते निघाले. प्रतापराव म्हणाले, आपण गडावरती भेटूच. प्रतापराव आपल्या अनुयायांसकट गड चढू लागले. त्याच्या पाठीमागे चारही बैरागी चालू लागले. जिजामाता देवघरात होत्या. त्यांच्या देवघरात भवानी मातेची मूर्ती होती आणि शिवलिंगावरती जिजामाता बिल्वदळ टाकत शिव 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 असा मंत्र त्यांचा चालू होता. मोरोपंतांनी हे दृश्य पाहिले आणि खाकरले. तेवढ्यात जिजाबाईंनी मागे वळून पाहिले आणि म्हणाले, का रे आलास तू? मोरोपंत, का आलास बाबा? मोरोपंत म्हणाले, मासाहेब, दारी चार बैरागी आलेले आहेत.
आपले दर्शन मागतायत. जा बाबा, त्यांची समजूत घाल, त्यांना हवी ती भिक्षा घाल. जा बाबा, मी सारं करून थकले. अभिषेक झाले, अनुष्ठाने झाली, दानधर्म करून झाले, सारे करून झाले, पण छत्रपती माझा शिवबा मात्र नाही आणखीन आला. त्याशिवाय माझे डोळे मिटतही नाही. चांगल्यापणाने पाठव त्यांना माघारी. असं म्हणत जिजामाता गुडघ्यावर हात टेकत उठले. तेवढ्यात तिथे पुतळाबाई आल्या आणि म्हणाल्या, कुठे निघाला माझे? आणखीन गोळी घ्यायची आहे, गोळी घ्या. बाहेर सदरेवर बैरागी आलेले आहेत, तुम्ही बाहेर कुठे जाता? त्यांनीच बोलवले आहे, तू पण चल. मग पुतळाबाई त्यांचा एक हात सावरत हाताला धरून चालायला लागल्या. मोरोपंत पलीकडच्या बाजूने चालत होते. शिवाजी महाराजांनी आपल्या आईकडे पाहताच त्यांचे सरळ झाले आणि चालत चालत सदरेवर आले. त्यांच्या पायावर डोके ठेवले. तर जिजामाता आणि मोरोपंत आणि पुतळाबाई मागे सरकल्या. तेवढ्यात जिजामाता पण मागे सरकल्या आणि म्हणल्या, अरे अरे, बैरागी कधी पाया पडत असतो का? ते शिवाजी महाराज आपल्या आईकडे पाहत त्यांचे डोळे पाणवले आणि मग आले, माता ओळखले नाही मला? एवढे मनात त्यांना आवाज ओळखीचा वाटला. अंगात शहारे आले, छातीत धस्स झाले. छत्रपती शिवाजी महाराज उठून उभे राहिले. बाई आत पळाल्या, मोरोपंत पलीकडे पळाले. आनंद गगनात माहीनासा झाला. मोरोपंत धावले, पुतळाबाई धावल्या आणि दारात येणाऱ्या मनोहराची त्यांची टक्कर झाली. तर काय झाले राणी सरकार? पुतळाबाईंनी मनोहरीला मिठीत घेतले आणि म्हणाले, स्वारी आली वाटतं. अजून म्हणाले, जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना महालात आणले. शिवाजी महाराजांना त्यांना बैठकीवर बसवले. मासाहेब शांत व्हा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, मासाहेब बसावं, जरा शांत व्हा, नंतर बोलू आपण. डोळ्यातले अश्रू पुसत जिजामाता म्हणाल्या, शिवबा शंकराची उपासना करत होते ना? अगदी त्या रूपात प्रकटला. सारा सारा महाल भरला होता. राजे उठले. जिजाबाईंची परवानगी घेऊन ते महालाबाहेर आले. तरीच्या खोलीत निराजी पंतांसोबत सारे गोळा झाले होते. राजांना पाहताच साऱ्यांच्या माना मुजरेसाठी लवल्या. प्रतापरावांचा आणखीही विश्वास बसत नव्हता. ते म्हणाले, महाराज आपण? हो हो, मीच तो. आम्ही सांगितले होते ना, जेव्हा तुमच्यापाशी राजे प्रकट होतील तेव्हा आम्ही तिथे असेल. मी आमचे सेनापती, निदान तुम्ही तरी आम्हाला ओळखाय पाहिजे होतं. छत्रपती प्रतापरावांना म्हणाले. राजांची भरलेली नजर प्रतापराव, आनंदराव, दिनंगराव, निळाजी, बालाजी, मोरोपंत यांच्यावरती फिरली. राजाचा कंठ परत भरून आला. त्यांना पुढे बोलवेना.
त्यांनी आपले अश्रू पुसले, मोठा श्वास घेतला. साऱ्यांचे अंग त्यांचे भयभीत झाले. महाराज, शंभूराजे कुठे आहेत? राजांच्या मुठी वळल्या. ते निराजीपंतांकडे पाहत म्हणाले, नको तो प्रश्न विचारला. राजांनी डोळे मिटले. ते म्हणाले, राजे आम्हास सोडून गेले. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे शब्द ऐकताच जिजामातेने टाहो फोडला आणि त्या माघारी फिरल्या, त्यांच्या महालात गेल्या. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज उठले आणि त्यांना देवघरात नेले. शिवाजी महाराज म्हणाले, जिजामाता आमचे ऐका. जिजामाता म्हणाले, जे ऐकायचं होते ते मी ऐकले आहे, आता काही उपयोग नाही. माझ्या बाळराजाला तू गमावला आहेस. माझा बाळराजा आता गेलेला आहे, या जगात राहिलेला नाही. ते म्हणत असताना शिवाजीराजांनी जिजामातेला देवघरात नेले आणि तेथे शपथ घ्यायला सांगितले की बाळराजे गेलेले आहेत, पण हे फक्त ढोंग आहे. बाळराजे सुखरूप आहेत. बाळराजे मथुरेत मी त्यांना व्यवस्थित ठेवलेले आहे. फक्त असे सोंग करायचे आहे की आपण म्हणायचे बाळराजे गेलेले आहेत, तुम्हालाही या नाटकामध्ये सामील व्हावे लागेल. म्हणजेच ही वार्ता पूर्णपणे औरंगजेबापर्यंत आग्र्यास पोहोचेल आणि औरंगजेब मग शोध घ्यायचा थांबेल. मग आपण सुखरूप बाळराजांना आपल्या महालात घेऊन येऊ. मातेने डोळे पुसले. जिजामाता उभा राहिल्या आणि दोघे मिळून सदरेवर आले. सगळ्या माणसांनी रडण्यास सुरुवात केली. इकडे बाळराजे गेले, बाळराजे गेले अशी बातमी पसरू लागली. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या महालात जाऊन थांबले. राव छकले थकले भागले त्यांच्यासमोर उभे होते. त्यांना त्यांच्याकडे पाहावत नव्हतं. राजांनी पिलाजी राजांच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्यांचे अवसनच संपले. त्यांना मिठी मारून ते रडू लागले. राजांनी त्यांना बैठकीवर घेऊन आले आणि त्यांना खाली बसवले. पिलाजीराव, धीर धरा. कसलं धीर धरू राज, तुम्ही पोचल्याची बातमी आली. तुम्ही पोचल्याची बातमी आली, खूप बरं वाटलं. आणि पाठोपाठ संभाजीराजे आले, खूप आनंद झाला होता. आणि पाठोपाठ ही बातमी आली पिलाजीराव, असे म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांनी महालाचे दरवाजे बंद केले. पिलाजीराव शिवाजी महाराजांकडे पाहत आश्चर्यचकित झाले आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, पिलाजीराव, अजून घरी सांगितलं नाही ना? नाही, जसं समजलं तसं मी इकडं आलेलो आहे. पिलाजीराव, तुम्ही असेच जा आणि सुनबाईला भरल्या कपाळानं इकडे घेऊन या. राजांनी शपथ घालून पिलाजीरावांना सर्व सांगितले. ऐकत असता पिलाजीराव आनंदाने बेहोश झाले. एके दिवशी जात असताना तानाजी, सूर्याजी आणि प्रतापराव यांचे अश्वदळ होते. 2 दिवसांनी राजा अचानक का गेले? आणि राजे 2 दिवसांनी राजे सायंकाळच्या वेळेस राजगडाच्या पायथ्याशी आले. सारे आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहत होते आणि संभाजी राजे शेजारच्या घोड्यावर बसलेले होते.
मागून अनेक मंडळी येत होती. दोन्ही मेनेही संगती होते. सर्व आया ओवाळण्यासाठी पुढे आल्या. सर्वजण आश्चर्यचकित होऊन शंभूराजांकडे पाहत होते. आनंदाने उड्या मारत होते. सर्व आयांनी छत्रपती संभाजी महाराजांना ओवाळले आणि मोरोपंतांनी आणलेल्या तबकातून मोहरा त्यांच्या सोन्याच्या मोहरा त्यांच्यावरून ओवाळून टाकल्या आणि छत्रपती संभाजी महाराज सोन्याच्या पावलांनी नंतर महालात प्रवेश केला. साऱ्यांचे मुजरे झाले. आतल्या दरवाजात मासाहेब उभ्या होत्या. बाळराजे पाया पडताच त्यांनी बाळराजांना मिठी मारली. कवटाळून त्या रडू लागल्या. राजांना घेऊन मासाहेब बैठकीवर बसल्या. राजे बाहेर गेले आणि कृष्णाजीपंत, मोरोपंत, त्रिपंत सर्व आत आले. त्यांच्या पाठोपाठ पार्वतीबाई आणि त्रिबळबाई या पण आल्या होत्या. शिमबाई पण आत आल्या. त्या सर्वांची शिवाजी महाराजांनी ओळख करून दिली आणि म्हणाले, मासाहेब, या सर्वांचे उपकार या जन्मी तर फिटणार नाहीत. इथले मोरोपंत आणि कृष्णाजीपंत हे मथुरेलाच असतात आणि त्यांचे भाऊ काशीपंत या सर्वांनी आपल्या शंभूराजांचा सांभाळ केला. बाळराजांना जीवमोलाने जपलं हे कृष्णाजीपंत वाराणसीपर्यंत सोबतीला आले होते. या केशव त्रिमळांनी बाळराजांना येथपर्यंत आणले. बाळराजांना आम्ही नसतानाही मथुरेत पोचवलं. मी केलं म्हणून आम्ही सुखरूप आहोत. राजांनी सर्वांना गडावर आणलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांना गडावरती ठेवून घेतलं. म्हणूनच म्हणता येईल, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर शिवभक्तांना, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.